नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आज इतकी सुंदर आणि छान हवा पडली आहे ना, खरं म्हणजे मस्त. मला असं अगदी छान म्हणजे सुधीर मोघेंनी लिहिलेल्या दोन ओळी आठवत आहेत. एकाच या जन्मी जणू फिरून नवे जन्मेन मी. इतक्या सुंदर ओळी आहेत ह्या. आपण रोज नवीन असं पुन्हा पुन्हा जगलं पाहिजे, कारण की आयुष्य म्हणलं की हे बघा, कष्ट आले, त्रास आला, मनस्ताप आला, भोग आले, अगदी जीव जाईपर्यंत आपण कष्टसुद्धा करतो. मग ते घरी असोत की घरचे असोत किंवा दारचे असोत, पण कष्ट तर हे करावे लागतात. आणि बायकांना तर ते कधीच चुकले नाहीत. अगदी बायकांना म्हातारपणापर्यंत कष्ट करावे लागतात. पंच्याहत्तर वर्षाच्या म्हातारीकडनं सुद्धा तिना कमीत कमी भाजी तरी चिरून द्यावी अशी अपेक्षा असते. ही सत्य परिस्थिती आहे प्रत्येक घरामधली. आणि जोपर्यंत आपण आहोत ना तोपर्यंत हे राहणारच आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. मग जी काही चार भांडीकुंडी आहेत किंवा नीटनेटकी आपण करतो, भांडीकुंडी ठेवतो, ते सगळं आपल्याला मरेपर्यंत सगळं करावं लागणार आहे. ज्या किरणाचा हिशोब आपण आज करतो तोच आपण सत्तरीतही करावा लागणारच आहे आपल्याला. आता मी म्हातारी झाल्यानंतर, माझी मुलं शिकल्यानंतर माझ्याकडे खूप पैसा येईल, मग माझे कष्ट कमी होतील. हे सगळे दिवा स्वप्न आहेत, ही खोटी स्वप्न आहेत सगळी, ह्याच्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. कारण काय असतं की मुलं आणि मुली किती श्रीमंत झाले तर त्यांची एक अपेक्षा असते, ते म्हणतात की आई तू सगळ्या कामाला बाई लाव, ते चालेल आम्हाला, पण जेवण मात्र तूच बनव. मग आलं ना सगळं, जेवण म्हटलं की सगळा परत फापट पसारा हा आलाच, पुन्हा सगळं चक्र चालू. मग कणिक भिजवणं आलं, तिंबणं आलं, पोळ्या करणं आलं, भाजी चिरणं आलं, मुलांच्या आवडीनिवडी आल्या, त्यांना काय आवडतं काय नाही हे बघणं आलं, नाही का. म्हणजे या सगळ्या चक्रव्यूहामध्ये आपण अभिमन्यूसारखं पुन्हा एकदा अडकतोच. पण हेच जे काही आहे हे असंच राहणार आहे, हे स्वीकारायचं. जर परिस्थिती बदलू शकत नसेल तर ती स्वीकारलेली केव्हाही चांगलं, त्याच्यात रडत बसण्यात काही अर्थ नाही आहे, नाही का. कशाला रडत बसायचं, उलट आनंदाने करायचं. आपल्याला मुलं म्हणतात की तुझ्या हातचं जेवण खायचं, ही केवढी आनंदाची आणि केवढी म्हणजे भाग्याची गोष्ट आहे ही, नाही का. म्हणूनच म्हटलं की मी हे सगळं स्वीकारलेलं आहे खूप अंतरंगातनं आणि आनंदातनं. माझा रोजचा दिवस म्हणजे माझी नवीन सुरुवात असते. अगदी खूप ऊर्जा आणि उर्मीने भरलेला माझा अख्खा पूर्ण दिवस असतो. सकाळी सात वाजता जो भेटेल, म्हणजे मला सकाळी आणि संध्याकाळी वॉकचा माझा टाईम असतो. सकाळी सातला भेटू देत, नाही तर रात्री दहाला भेटू देत, तरी मी तेवढ्याच ऊर्जेनी उर्मीनी सगळ्यांशी बोलत असते. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असतील आदल्या दिवशी, तरीसुद्धा दुसरा दिवस हा आपल्यासाठी नवा असला पाहिजे. काहीच नाही लागत हो त्याच्यासाठी. आणि खरंच हे सगळं करायला काय लागतं, रोज नवा जन्म मिळाल्यासारखं मस्त उठायचं, छानपैकी आपल्या टेरेसवर जायचं, मस्त तिथली थंड हवा खायची आणि आपली जी काही प्रेमाने झाडे लावलेली असतात त्या झाडांच्या डोक्यावर मस्त हात फिरवायचा. असं म्हणतात की झाडांनासुद्धा प्रेमाच्या स्पर्शाची खूप गरज असते. आपल्यासारखं त्यांनासुद्धा जीव असतो, ते सजीव असतात म्हणूनच तर झाडं वाढतात. मस्तपैकी हात फिरवायचा आणि अगदी छान वाटायला हवं असेल ना तर मस्तपैकी आपल्या लेकांच्या जवळ जायचं आणि साखर झोपेत असताना त्यांना आपण झोपेतच त्यांना जवळ घ्यायचं. हा इतका भारी आनंद असतो ना, खूप भारी असतो, खूप भारी वाटतं आपल्याला. आणि हा काय सकाळी उठलं की ब्रश करायच्या आधी रेडिओ लावायचा, एखादा अभंग ऐकायचा, मस्त डोळे मिटून ऐकायचा, वाटलं तर गुणगुणायचासुद्धा. आणि हे सगळं करत असताना आपण मस्तपैकी चहाचा म्हणजे घोट घ्यायचा, आल्याचा चहा मस्त बनवून तो बाल्कनीत बसून बाहेरचा नजारा बघत बघत प्यायला मला खूप आवडतो, तर तसा तो घ्यायचा. त्याच्या आधी माझं एक ठरलेलं आहे, कुठलाही ऋतू असू देत, हिवाळा असू देत, पावसाळा असू देत किंवा उन्हाळा असू देत, या ऋतूमध्ये कोमट पाणी मात्र एक ग्लासभर प्यायचं आणि त्यानंतर मग आल्याचा चहा प्यायचा. आणि मस्त चहाचा आला बाल्कनी आल्याचा चहा बाल्कनीत घेऊन यायचा, छानपैकी एक एक घोट बाहेर बघत बघत तुम्ही पिऊ शकता. इतकं भारी वाटतं म्हणून सांगते. आणि असा हा जो आनंद आहे ना, हा अगदी निर्भेळ आणि खूप छान आनंद असतो. मस्त रोज तयार व्हायचं, आलटून पालटून स्वतःवरती वेगवेगळे प्रयोग करत राहायचे. कधी हे कानातलं घाल, कधी ते गळ्यातलं घाल, कधी केस मोकळे सोड तर कधी पोनीटेल बांध, कधी साडी नेस, कधी ड्रेस घाल, आवडतील ते ड्रेस घाल. आणि तुम्हाला लावायची असेल तर टिकली लावा, आजकाल तर टिकली कोणी लावत नाही, वेगवेगळ्या रंगाच्या टिकल्या तुम्ही लावू शकता. आणि रोज सगळं ट्राय करत राहायचं, सगळं ट्राय करायचं, नवं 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 आणि अगदी नवं. रोज आपण स्वतःला अगदी नवीन दिसलं पाहिजे. म्हणजे आरशाने आपल्याला सांगितलं पाहिजे, वा की आज किती छान दिसते आहेस तू, असं आरशाने आपल्याला सांगितलं पाहिजे की आज तू खूप छान दिसतेस, असं रोज आपण नवीन दिसलं पाहिजे. स्वतःला बदललं ना की आजूबाजूला आपोआपच सकारात्मक ऊर्जा पसरत जाते, तुमच्यासुद्धा नकळत पसरत जाते. तुम्ही स्वतःलाच तुमच्या नकळत अगदी हवे हवेसे वाटायला लागता. आणि म्हणून रोज नव्याने आपण स्वतःकडे बघायला शिकलं पाहिजे, रोज नव्याने आपल्याकडे आपण पाहायला शिकलं पाहिजे. आणि ह्याच्या पुढची मी पायरी गाठलेली आहे ती म्हणजे माझ्या जर बद्दल कोणी नकारात्मक बोलायला सुरुवात केली तर माझे कान आहेत ना हे असे आपोआप बंद होतात, त्याला म्हणजे कानच बंद होऊन जातात माझे, मी तिथून निघून जाते. तुम्हाला काय माहीत, म्हणजे आपण त्या कानांना ऐकूच द्यायचं नाही काही, म्हणजे मला काय माहीत त्या कानांना काय झालं, असा मी खरं सांगायचं तर विचार करते. आणि काय आहे की आपल्या मनात मग आपण सकारात्मक विचार, जे लोक जेवढी लोकं आपल्याला भेटतील ना त्या सगळ्या लोकांशी सकारात्मक बोलायचं आपण.
सकारात्मक बोलणं हे केव्हाही चांगलं असतं. तुम्ही कुठलाही विषय घ्या, आज काय केलं मेडिटेशनमध्ये, किंवा आज कोणता प्राणायाम केला, किंवा आज योगाचे कोणते प्रकार केले, किंवा बागेतल्या फुलांना आज तुम्ही कुठली फुलं आली आहेत, किंवा हे कुठलंही काहीही विषय घ्या, पण जे कुठलाही विषय असला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये विषय असा पाहिजे की तो आपल्या मनाला आनंद देणारा असेल. असा विषय असला की तुम्ही त्या विषयावर कितीही वेळ बोलू शकता. व्यक्ती आपल्या विषयांमध्ये नकोच. कुठलीही व्यक्ती आपल्या विषयांमध्ये न आणता, कोणतीही व्यक्ती आपल्या विषयामध्ये न येता जर आपण निसर्गाबद्दल बोललो किंवा इतर कुठल्या गोष्टींबद्दल बोललो तर खूप छान आनंद, निर्भेळ आनंद मिळतो अगदी. आणि त्याच्यावर आपण कितीही वेळ बोलू शकतो. म्हणजे समोरचाही कंटाळत नाही, तोही बोलता होतो आणि त्यालाही ते बोलणं नक्कीच आवडतं. आणि मग तुम्ही बघा तुमच्या मनातल्या मनात तुम्ही किती छान टुणटुण उड्या मारत असता. असे विषय जर बोललं की खूप छान आपल्याला असं वाटतं. म्हणून जे जसं आहे ते तसं स्वीकारते आणि पुढं चालत राहते, आणि ते स्वीकारलं पाहिजे. कुणी समोर आला की म्हणायचं, अरे वा आलास का, बरोबर, छान, कसा आहेस, काय आहेस, ये दोन घटका बस, गप्पा मार, तूही चाल मीही चालते. शेवटी काय आहे, अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. अजगर कसं सगळं गिळंकृत करतो, चांगलं वाईट जे काय असेल ते. मला माहिती आहे की हे सगळं सोपं नाही आहे, मी एवढं सगळं सांगते सोपं नाही आहे. तुम्हाला असं वाटेल की मी सांगते पण तुम्ही तरी करता का, तर मी हो करते. म्हणजे मी तसा नक्की प्रयत्न तर करतेच. म्हणजे शंभर टक्क्यातले मला कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के तर जमतंच, मी करते. कारण त्याच्यातनं जर आपल्याला आनंद मिळणार असेल, आपण खुश राहणार असू, सुखी राहणार असू आणि नवनवीन आपल्याला काहीतरी एक आपल्यामध्येच बदल पाहायला मिळणार असेल तर काय हरकत आहे स्वीकारायला. मी तर स्वीकारलं आहे, म्हणून मस्त एकदम खुश राहायचं, आनंदी राहायचं. म्हणून मी रोज काय म्हणते, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी. हेच गाणं आपण सगळ्यांनी गायचं आणि मस्त मनातल्या मनात टुणटुण उड्या मारत आनंदी राहायचं, खुश राहायचं. जे आहे ते स्वीकारायचं, जे आहे त्याला एक्सेप्ट करायचं आणि आनंदात राहायचं, मजेत राहायचं. तुम्हाला आवडला हा व्हिडिओ मग लाईक करा, वेळ कशाला घालवता, शेअर पण करा सगळ्यांच्यासोबत. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला वि-, विसरू नका बरं का. बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे पुढचा असाच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. धन्यवाद.